यड्राव फाटा येथे भरधाव पिकअप वाहनाची ट्रॅक्टर ट्रॉलीला धडक. मिरजेतील गणेशोत्सव मंडळाचे 5 कार्यकर्ते जखमी. मिरजेतील धनगर राजा संयुक्त गुरुवार पेठ गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी हे चंदूर येथे मूर्ती आणण्यासाठी गेले असता समोरून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने त्यांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोरदार धडक दिल्याने मंडळाचे 5 कार्यकर्ते जखमी झाल्याची घटना पहाटेच्या सुमारास घडली. मूर्ती ट्रॅक्टरमधून घेऊन मिरजेकडे परत येत असताना यड्राव फाटा येथे हा भीषण अपघात झाला.
पिकअप वाहनाने धडक दिल्याने गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीचे तुकडे झाले आहेत. या अपघातात अमोल शिंदे, वर्धन हुलवान, गणेश हुलवान, सुशांत पुजारी, सुजित पुजारी हे 5 जण जखमी झाले आहेत. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना मुंबई येथे या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल असलेल्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांशी फोनवरून संवाद साधून विचारपूस केली. यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, बाबासाहेब अलातेकर, अमित कांबळे, उमेश हारके, ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे, आकाश गौराजे, सागर मगदूम यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं.
आज आमच्या संयुक्त गुरुवारपेठ धनगराजा गणेश मंडळ आज आपली गणेश मूर्ती आणायला चालली गेली ती आपल्या चंदूरला. तिथून येताना अपघात झाला. अपघात झाल्यानंतर आपल्या गणेश मूर्तीला जरा थोडंफार दुखावत झाली. त्यानंतर आम्ही ते मूर्ती विसर्जन केलेलं आहे. परत येणाऱ्या वाहनांना हे होते, परत जाता आहेत त्याने आपापल्या मंडळाची सुरक्षा घ्या. मी सर्व गणेश मंडळांना आवाहन करतो, आपण येणाऱ्या जाणाऱ्या मूर्ती आपण मूर्त्या घेऊन येताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेणं, परत इकडे तिकडे न जाणं देणं, परत आपल्या मंडळापेक्षा आपण एकत्र राहणं हे गरजेचं आहे. आज आमच्या मूर्तीचं जे झालेलं आहे त्या असं कुठल्याही मूर्तीचं होऊ नये एवढंच आवाहन करतो मी. आमच्या मंडळाचे 5 कार्यकर्ते ॲडमिट आहेत, त्यातले 3 व्यवस्थित आहेत, म्हणजे थोडं थोडं हे झाले, 2 एकदम सिरियस आहेत. त्या 2 सिरियस आहेत असल्यामुळं बाकीच्या ज्या गाडीने आमच्या कार्यकर्त्यावर झालेला आहे त्या गाडीवर कारवाई झालीच पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमानी मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.